पद्धतीचं तो हा पाषाण आहे. म्हणजे मला जर शस्त्राचा धार लावायची असेल, इतर नरम पाषाण असेल तर मी याच्यावर धार लावू शकतो, इतका तो कठीण पाषाण आहे.
हं.
त्याची डेन्सिटी खऱ्या अर्थानं त्यातल्या फाईन ग्रॅन्युल्स जे आहेत त्याचे सिलिकाचे, त्याच्यामुळे त्याची डेन्सिटी आहे. म्हणजे पृथ्वीच्या उत्खननामध्ये ज्यावेळेला हा पाषाण तयार होतो त्यावेळेला लावारसामध्ये हे जवळजवळ हे सिलिकाचे सगळे ग्रॅन्युल त्या लेवलला मेल्ट होऊन त्या गंडशिळेमध्ये सेट होतात.
एकत्र.
त्यामुळे अनेक प्रकारच्या गंडशिळा ज्या आपण बघतो ना, लहान मोठ्या, आणि ह्याचबरोबर मेल आणि फिमेल हे दगड सगळे एकत्र असतात, पण याचं वेट जास्त असल्यामुळे हा तुम्हाला जास्त खाली बघायला मिळेल. म्हणजे जे सगळे त्या पृथ्वीच्या ह्याच्यामध्ये जे साठलेले असतात ना, तो सगळ्यात हा तळाला असतो. जशी डेन्सिटी तसं याचं वेट असतं. जवळजवळ हा पाषाण दोन टन वजनाचा. वेळेला दगडाची स्ट्रेंथ बघितल्यानंतर तो आता तुम्हाला तो आवाज काढून दाखवला, तर काम कसं करायचं हा मला मोठा प्रश्न पडलेला होता.
हो, बघितलं हो.
आणि मी शेवटी एक वर्ष त्याच्यावर अभ्यास केला, सोळापासून सतरापर्यंत अभ्यास केला एक वर्ष, अनेक शस्त्र तयार केले, करायचंच म्हणलं.
हं.
आणि मग त्याच्यानंतर मी प्रत्यक्ष कामाला,
ही बनवायला किती वर्ष लागली तरी?
आठ वर्ष झाली.
मी जवळजवळ आठ वर्ष काम करतो.
आठ. मग ही आता घेऊ शकत नाहीत का? हे टाळायला लागलेत हे?
नाही, त्यांना काही जरी झालं ना, ह्या मूर्ती ही मूर्ती स्वीकारावीच लागणार, ही बसणार जागेवरती.
हं.
हं.
आज त्यांच्याकडे एक मूर्ती तयार आहे,
हं.
हं.
ती त्यांच्या सोयीप्रमाणे तयार केलेली आहे.
हं.
हं. हो, ओरिजिनॅलिटी नाही त्यात.
नाही नाही नाही, ओरिजिनल नाहीच आहे त्याचं स्वरूप.
हां.
आणि आपल्यातलेच काही अभ्यासक त्याला खतपाणी घालतायत.
हं.
कृष्ण कातळाचं वैशिष्ट्य जरा सांगा.
कृष्ण कातळ हा देवपाषाण ह्या नावानेच ओळखला जातो.
हां.
म्हणजे मुख्यत्वे करून भारतीय आपण जे सग सगळी शिल्प बघतो, मंदिरं बघतो, त्याच्यातलं मुख्य जे देवतेचं जे काम असतं हे कृष्ण शिळेमध्ये, कृष्ण कातळामध्ये असतं आणि त्याच्यामध्ये देवतत्व सामावलं असतं, कारण ते एक गंडशिळ असते.
हं. त्याच्यावर एक
मूर्तीचा पाषाण हा एकसंघ असावा म्हणून ती गंडशिळा, म्हणजे तो एक
एक रिजिड
वन पीस मोनोलिथिक
हा हा वा,
रिजिड
एकदम वन पीस, एक एक पीस
आणि त्या एका पाषाणामधला जर तो एक जीव असेल ना तर मूर्ती कुठेही भंग होत नाही.
होत नाही आणि त्यामुळे ते काम करायला सुद्धा कठीण जाते
पावत नाही.
कट काम करायला एकसंघ असल्यामुळे.
एक संध असल्यामुळे.
आणि करत काम करत असताना त्याचं वैशिष्ट्य काय, की तुम्ही तो संकल्प सोडावा लागतो की मी ह्या देवाची मूर्ती करणार आहे.
करणार आहे असं हां, त्याशिवाय घडत नाही ते.
हा विधिवत संकल्प करावा लागतो,
हां,
विधिवत संकल्प करावा लागतो. आणि ते करत असताना ज्यावेळेला आपण तो संकल्प सोडतो त्यातलं जे देव तत्व जे आहे ते आपोआप पाषाण व्हायला सुरुवात होते. आणि तुम्ही एकरूप होऊन ज्या त्यावेळेला ज्यावेळेला काम करताना ते खऱ्या अर्थानं ती मूर्ती कितीही पाषाण हार्ड असू दे ती पूर्णत्वाला जातेच.
तेच.
आणि हे सगळं ही सेवा ही पूर्ण ब्रह्मकाळामध्ये केलेली आहे. जवळजवळ आठ वर्षे मी त्याच्यावरती सेवा स्वतः एकट्याने केलेली ही गोष्ट आहे.
अप्रतिम मात्र हे काय.
आणि हे जे स्वरूप आहे हे अगदी मंदिरातल्या मूळ मूर्तीप्रमाणे स्वरूप घडवलेलं आहे, जसं आहे तसं. आपण काय करतो, आजच्या मूर्तीचे डायमेन्शन घेतो, पण मूर्ती ज्या काळामध्ये ज्या शतकामध्ये घडवलेली आहे त्या शतकामधली डायमेन्शन्स मूर्तिशास्त्राप्रमाणे जर अभ्यास केले तर मूर्तीची उंची आत्ता जशी मूर्ती आपल्या समोर आहे ते डायमेन्शन अगदी करेक्ट आहे. म्हणजे एक अंगोली ह्या पद्धतीनं जे प्रपोर्शन त्या काळामध्ये घेतलं जायचं त्या बेसवरती हे काम केलेलं आहे.
हं.
त्यामुळे आपल्याला मूर्ती मूळ मंदिरातल्या मूर्तीपेक्षा थोडीशी मोठी दिसेल, पण मूर्तिशास्त्राप्रमाणे जर सगळा अभ्यास केला, उलटा जर गेलो आपण, तर मूर्तीची उंची आत्ता आपल्या समोर जेवढी आहे तेवढीच मूळ मूर्तीची उंची त्या काळात होती.
तेवढीच.
आणि आपण जुने जर अलंकार जर काढून बघितले अगदी मुघल काला काळातले, आणि जर हे मूर्तीच्या अंगावर जर घातले तर आपल्याला नक्कीच तो फरक जाणवेल.
हं, हं.
आज आपल्याला त्या काळातले त्या काळातले सुद्धा शिवाजी महाराजांनी दिलेले सुद्धा दागिने आहेत. त्याला मूर्ती नक्कीच शंभर वर्षापूर्वी बऱ्यापैकी त्या स्थितीमध्ये होती.
हे आता झीज झालेले आहे सगळे काय.
आणि विशिष्ट काय की याचं जी काय डेन्सिटी आपण बघतोय ही डेन्सिटी खऱ्या अर्थानं अगदी शतकानुशतकं ही मूर्ती या आहे त्या स्थितीमध्ये मंदिरामध्ये कायमस्वरूपी राहिला.
आहे त्या स्थितीत आहे.
आणि नित्य उपचार त्याच्यावरती कोणतेही करा, अगदी डेली आपण एक चार पाच वेळेला आपण अभिषेक घालतो तर ते सगळे अभिषेक सगळे संस्कार त्याच्यावरती केले तर मूर्ती एवढ्या संस्कारातून आहे त्या स्थितीमध्ये राहणार
नाही, पूर्वी कसं दूध केमिकल युक्त नसायचं, आता केमिकल युक्त असते, मग त्याचा काय परिणाम होईल का याच्यावर?
हा नसायचं. हा नाही नाही याची डेन्सिटी बघितली ना तर डेन्सिटी आपण कशावरती बघतो, तर समजा ते पाण्यामध्ये जर हे हे ठेवले तर पाण्याचं किती पाणी याने आत घेतलेलं आहे त्याच्यावरून आपण डेन्सिटी काढतो, तर याच्यामध्ये पाणी आत उतरतच नाही, एवढ्या हा नाही, सच्छिद्र नाही.
काहीच नाही. हं. सच्छिद्र नाही, म्हणजे सच्छिद्र नाही.